Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी आपल्यासोबत सुकेशनी गावंडे. आपण पाहतात विश्व 24 न्यूज. बौद्ध महिलेचं हत्याकांड, रेल्वे अपघातात घोषित करून आकस्मिक नोंद करून रफादफा करण्याचा प्रकार. दलितांची महिला असल्यामुळे आता चित्रा वाघ बोलत नाही, दीपक केदार. प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. तारामती सूर्यवंशी हडपसर या महिलेची आरोपीसोबत ओळख होती. आरोपीने तिला व तिच्या दोन मुकबधीर लेकरांना अज्ञात ठिकाणी ठेवलं होतं. तिथे त्या महिलेच्या मुलांना त्याने मारहाण केली. अचानक 14 जुलै 2022ला तिच्यासोबत अपघात झाला. आरोपीने पीडित महिलेच्या बहिणीला कॉल करून सांगितलं की तारामतीचा शिवशाही बसने अपघात झालाय, ती दवाखान्यात आहे. 15 तारखेला मृतदेह ससूनमध्ये बेवारस असल्याचे या आरोपीने सांगितले. पीडितेच्या भावाने या आरोपीवर संशय व्यक्त केला, कारण ही महिला त्याच्यासोबत राहत होती. धक्कादायक अशी की पोलिसांनी या आरोपीच्या सांगण्यावरून नोंद केली की महिला रेल्वे पुढे गेली, तिने आत्महत्या केली. रेल्वेने उडवलेले आजवरचे प्रकरण गंभीर असतात, शरीराचे तुकडे तुकडे होतात. येथे मोठी जखम पोटात आहे आणि पायाला मार लागलेला आहे. रेल्वे विभागात चौकशी केली असता पीडित कुटुंबाला सांगण्यात आलं की असला कोणताही अपघात झालेला नाही, आमच्याकडे कसलीही नोंद नाही. घटनास्थळी लोक म्हणतात की हा अपघात, येथे अशी घटना घडलेली नाही. आरोपीने 15 जुलै रोजी 15 जुलैला मृत महिलेच्या बहिणीला जो कॉल केला होता ती रेकॉर्डिंगमध्ये आहे. त्यात तो स्पष्ट म्हणतोय की खेडेगावात बसने तिला उडवले आणि पोलिसांना म्हणतो की रेल्वेपुढे तिने आत्महत्या केली. गेली 8 दिवस झाले मृत महिलेचे दोन मुकबधीर लेकरं, एक अपंग भाऊ हडपसर पोलीस स्टेशनला चकरा मारत आहेत. संबंधित पोलीस स्टेशनचे अधिकारी त्यांची सासे होलपट करत आहेत. आरोपीला खुर्चीवर बसवलं जातं आणि पीडितांना धमकावलं जातं. 353ची धमकी दिली जाते, अशी धक्कादायक माहिती कुटुंबाने दिली आहे. मुकबधीर मुलीला सुद्धा त्या नराधमाने मारहाण केली, तिची सुद्धा तक्रार घेतली गेली नाही. महाराष्ट्रात दलित महिला सुरक्षित नाहीत, हे आमचं काहीच करू शकत नाही. त्यांच्या महिलांचा वापर करा आणि पाहिजे तसे यंत्रणेला हाताशी धरून प्रकरण संपवून टाका, अशी धारणा झालेली आहे. महिला आरोग्याच्या अध्यक्षा पुण्याच्या आहेत, त्यांनी दखल घेतलेली नाही.
दलितांची महिला असल्यामुळे आता चित्रा वाघ बोलत नाहीत. त्यांना फक्त नेता लफड एक्सपोज करण्याची सवय झालेली आहे, कारण त्यात मीडिया मायलेज आहे. दलितांच्या महिला मारून टाकल्या जातात, त्यावर याचं तोंड शिवलेलं असते. आज 8 दिवस झाले पीडितांचा संघर्ष सुरू आहे. तात्काळ आरोपींवर 302 ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हा नोंद करावा आणि सखोल चौकशी करून हे प्रकरण सामूहिकरित्या घडून आणलेले दिसत आहे, तरी उर्वरित आरोपी सुद्धा अटक झाले पाहिजे. कुणी नातेवाईक नसताना तो महिलेवर शारीरिक अत्याचार करत होता, तिच्या मुलीला मारत होता, त्या मुलीची सुद्धा तक्रार घेण्यात यावी आणि तात्काळ आरोपीला अटक करावे. सदरील प्रकरण दडपण्याचा प्रयत्न केल्यास राज्यव्यापी आंदोलन छेडण्यात येईल. आज पीडित कुटुंबियांनी आपली व्यथा मांडली, संबंधित अधिकाऱ्यांशी संवाद साधला आहे. त्यांनी गुन्हा नोंद करत असल्याचे आश्वासन दिले आहे. तात्काळ भूमिका न घेतल्यास तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. ऑल इंडिया पॅन्थर सेना संस्थापक अध्यक्ष दीपक केदार.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.